मुंबई विभागीय राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ओबीसी विभाग आज मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मुंबई प्रदेश कार्यालय या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे मुंबई अध्यक्ष सन्माननीय माजी खासदार श्री समीर भाऊ भुजबळ साहेब यांचे मार्गदर्शन व नेतृत्वाखाली महाराष्ट्र प्रदेश ओबीसी अध्यक्ष श्री कल्याण काका आखाडे साहेब यांच्या उपस्थितीत ओबीसी विभागाचे मुंबई अध्यक्ष सन्माननीय श्री बबनराव मदने साहेब यांनी मुंबई कार्यकारिणी सदस्यांना पदाचे वाटप केले. सौ स्वामिनीताई चव्हाण मुंबई उपाध्यक्ष, श्री भूषण नागवेकर मुंबई उपाध्यक्ष, श्री समर्थ प्रफुल्ल भाईंदरकर मुंबई सरचिटणीस, सोमनाथ तुकाराम सोमे मुंबई सचिव, गौतम पाल मुंबई सचिव, तोफिक शेख वॉर्ड क्रमांक छत्तीस वॉर्ड अध्यक्ष यांच्या नेमणुका करून त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी दक्षिण मुंबई जिल्हा अध्यक्ष श्री श्रीकांतजी मयेकर, दक्षिण मध्य मुंबई जिल्हा अध्यक्ष श्री लल्लनजी पाल, वरळी तालुका अध्यक्ष श्री महेशजी नाविक तसेच इतर ओबीसी पदाधिकारी उपस्थित होते. भूषण नागवेकर मुंबई उपाध्यक्ष ओबीसी विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. लोकमान्य न्यूजसाठी संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.